आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. साहजिकच ज्यामुळं शेतकरी पूर्ण कोलमडून पडलेला आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरून काढण्यासाठी खरं तर जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, हे सुद्धा प्रत्येक ठिकाणी जात आहेत. त्याचबरोबर खासदार, आमदार हे सुद्धा बांधावर जाऊन पाहणी करतायत. परंतु श्रीगोंद्यातले तरुण एकत्र येत थेट मदत या ठिकाणी गोळा केलेली आहे. श्रीगोंद्यातील व्यापारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, यांनी त्या पूरग्रस्तांसाठी मोठी मदत या ठिकाणी भरीव दिलेली आहे. आपल्याबरोबर कार्यकर्ते अरविंद कापसे, त्यांच्याकडे आपण समजून घेऊ त्यांच्या भावना काय आहेत. अरविंदजी, काय सांगाल? खरं तर आता शासकीय पातळीवर मदत देण्याचं काम म्हणजे एका अर्थानं फक्त आदेश किंवा पाहणी करण्याचं काम सुरू आहे, परंतु आपण थेट मदत या ठिकाणी आपण दिलेली आहे, काय सांगाल?
महाराष्ट्रामधील छत्तीस जिल्ह्यांपैकी जवळपास बत्तीस जिल्हे हे बाधित आहेत आणि या बत्तीस जिल्ह्यांमध्ये शेवटच्या पीडित कुटुंबापर्यंत सरकारला पोहोचणं शक्य नाही. सरकारी मदत जाईल तेव्हा जाईल, परंतु आपलं काहीतरी उत्तरदायित्व असतं. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो. ह्या भावनेतून आम्ही सगळे तरुण एकत्रित येऊन आपल्याला थेट मदत कशी करता येईल ही संकल्पना आम्ही मांडली. मागच्या तीन दिवसापूर्वी आपण एक श्रीगोंदाकरांना एक आव्हान केलं की बा आपल्याला मराठवाड्यातील जे काही जास्त बाधित जिल्हे आहेत त्याच्यामध्ये धाराशिव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, ह्या जिल्ह्यांमध्ये थेट मदत आपल्याला पोहोचवायची आहे. हे ज्यावेळेस आपण आव्हान केलं तर श्रीगोंदेकरांनी भरघोस अशी मदत आपल्याला दिलेली आहे. आणि मदतीचा ओघ जर पाहिला तर अतिशय जे नऊ हजार दहा हजार रुपये पगाराने दुसऱ्याच्या इथं कामाला जाणारे लोक आहेत, रोजंदारीने जाणारे लोक आहेत, ह्या देखील लोकांनी भरीव अशी मदत आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून ही सगळी मदत जी लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवून दिलेली आहे ही मदत योग्य हातामध्ये गेली पाहिजे. जे खरोखर गरजू लोक आहेत. तर आता आपण यापूर्वी सांगली कोल्हापूरला मदत घेऊन गेलेलो आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथले चांगले वाईट अनुभव आपल्याला जमेला असल्यामुळं आपण ह्यावेळेस जे पूरग्रस्त जे जास्त बाधित गावं आहेत त्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये शेलगाव असेल, तांदूळवाडी असेल, जिथं आजही पाण्याचा वेढा आहे त्या गावांना, अजूनही तिथं अद्याप मदत पोहोचली नाही, त्या गावांची माहिती घेतली. तिथले स्थानिक आमचे मित्र आहेत त्यांना आम्ही सांगून वाड्या वस्त्यांवर जाऊन यादी बनवली. खरोखर बाधित कोण आहेत ते कुटुंबाची आम्ही यादी अगोदर आमच्याकडे घेतली आणि त्यानुसार इथं आम्ही किट बनवलेले आहेत. ह्या किटमध्ये आपण संसार उपयोगी सगळ्या वस्तू टाकलेल्या आहेत. किराणा सामान आहे, धान्य आहे, त्याचबरोबर दैनंदिन वापरातल्या अगदी टूथब्रश असेल, पेस्ट असेल, माचीस बॉक्स असेल, ह्या बारीक सारीक सगळ्या गोष्टी, मिठाच्या पुडीपासून तर सगळ्या लागणारे सगळे धान्य असेल, हे सगळं त्याच्यामध्ये भरलेलं आहे. आपल्याला किराणा मालाची देखील मोठ्या प्रमाणावरती मदत झालेली आहे.
त्याचबरोबर कपड्या व्यापाऱ्यांनी खास करून बगाडे कुटुंबाने, व्यंकटेश उलन्स यांनी आपल्याला जवळपास दोन लाख रुपये किमतीचे, आता नाम उल्लेख करणं शक्य नाही, इतक्या जणांची इतकी भरीव मदत झालेली आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. तर ही जी मदत लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून दिलेली आहे, ही मदत गरजू लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे. ते कर्तव्य आम्ही आज पार पाडणार आहोत. आज ही श्रीगोंद्यावरून शेख मोहम्मद महाराजांच्या पंढरीमध्ये, खरं तर आपल्या श्रीगोंद्याला मोहम्मद महाराजांचा खूप मोठा आशीर्वाद आहे. आपल्याकडे कुठेही असं मोठं नुकसान, आपल्याकडे कधी पूर नाही, कधी भूकंप नाही, आपण खूप सुरक्षित लोक आहोत. आणि म्हणून मोहम्मद महाराजांचा आशीर्वाद घेऊन जे आज पीडित लोक आहेत त्यांना ही मदत पोहोचवण्यासाठी आम्ही जवळपास दोनशे किट बनवलेले आहेत. त्या दोनशे किट आम्ही त्या संबंधित लोकांना देणार आहोत. तिथं एक शे-, शेलगावमध्ये एक माध्यमिक शाळा आहे, त्या शाळेला, ती शाळा आजही पाण्यामध्ये, शाळेच्या नऊ खोल्या पडलेल्या आहेत, विद्यार्थी आज उघड्यावरती तिथं शाळा भरते. तर त्या शाळेला आम्हाला मदत करायची. जी शालेय साहित्याची मदत आपल्याला आलेली आहे ती शाळेमध्ये आम्ही थेट विद्यार्थ्यांना वाटणार आहोत. त्याच्यामध्ये दप्तर असतील, वह्या असतील, कंपास असतील, रजिस्टर असतील, हे सगळी शालेय साहित्याची मदत आम्ही त्या शाळेमध्ये जाऊन करणार आहोत. काही आर्थिक स्वरूपामध्ये देखील आम्ही मदत त्या काही कुटुंबांना, विशेष करून जे टी व्ही नाईन पत्रकार आपले विलास बडे आहेत, त्यांनी जे काही वार्तांकन केलेलं आहे त्या पीडित कुटुंबांची आम्ही यादी केलेली आहे. त्या कुटुंबांना आम्हाला थेट जाऊन आर्थिक मदत आम्ही आमच्या पद्धतीने करणार आहोत. तर अशा स्वरूपाचं हे सगळं आमचं काम असणार आहे. हे काम करत असताना एक चांगला अनुभव पाहायला मिळाला की समाजामध्ये काम, समाजासाठी काम करायला इच्छुक असणारे अनेक तरुण आहेत. त्याच्यामध्ये आमचे खास करून जोधपूर मारुती चौकातले सगळे व्यावसायिक असतील, तर नावं भरपूर आहे त्याच्यामुळे नावं घेत नाही. हे सगळ्या व्यावसायिकांनी फार मदत केलेली आहे, अगदी किट भरण्यापासून तर मटेरियल जमा करण्यापर्यंत आणि आता वितरणासाठी जाण्यापर्यंत हे सगळ्यांचं आम्हाला खूप सहकार्य झालं. या सगळे जे काही देणगीदार असतील, सामाजिक भान लक्षात घेऊन ज्यांनी आम्हाला मदत केलेली आहे त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि ज्यांच्या घरापर्यंत तुम्ही ही मदत आम्ही पोहोचवणार आहोत त्या घरातल्या प्रत्येक लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंतचा सगळ्यांचा आशीर्वाद ह्या सगळ्या मदत करणाऱ्या हातांना लाभणार आहे आणि भविष्यात ह्याचा त्यांना चांगला अनुभव देखील मिळणार आहे. हीच एक नम्र विनंती आम्ही आपल्या माध्यमातून, दक्षच्या माध्यमातून करत आहोत. ज्या ज्या वेळेस समाजामध्ये अशा अडचणी निर्माण होतात, महापूर येतात, महाप्रलय येतात, भूकंप येतात, त्यावेळेस आपण सुरक्षित जर राहिलो असेल ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तर आपलं काम आहे जे पीडित आहेत त्यांना आपण मदतीसाठी उभं राहिलं पाहिजे. एक समाजामध्ये जगत असताना तर आपल्याला स्वतःविषयी अभिमान वाटला पाहिजे, असं काय काम आपल्या हातून झालं पाहिजे. प्रत्येक जण आपापल्या परीने मदत करावं असं आम्हाला जी आमची क्षमता जेवढी आमची आहे त्या क्षमतेनुसार आम्ही ही मदत केलेली आहे. आज हा जवळपास टेम्पो फुल भरलेला आहे. आणखी जर एक दोन दिवस थांबला असतो तर आपल्याला दोन गाड्या भरून मदत न्यावं न्यावं लागली असती, परंतु जबाबदारी फार मोठी असती, योग्य वेळी मदत पोहोचणं गरजेचं असतं, म्हणून ही मदत आपण आज घेऊन चाललेलो आहे. दक्षनी आमचा हा विषय सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देखील दक्षच्या माध्यमातून तुम्ही पुढे आलात, त्याच्याबद्दल आमच्या सर्व टीमच्या वतीने दक्ष दक्षचे देखील मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आम्हाला विश्वास ठेवून मदत करणाऱ्या सर्व मदतकर्त्यांना, मदतदात्यांना आम्ही मनापासून त्यांचे आभार मानतो.
या ठिकाणी आपल्यावर सर्वसामान्य नागरिक असतील की व्यापारी मनोज मेंढ आपल्या बरोबर आहेत. खरं तर अरविंद कापसे यांनी आव्हान केलं आणि तत्क्षणी त्यांनी मदत जाहीर केली. काय सांगाल, खरं तर आपण एक नागरिक आहात, आपल्यालाही काहीतरी जाण आहे, ह्या जाणीवेतनं आपण काय दिलं आणि एकूणच भावना काय?
अं, देण्यापेक्षा अं, मदत पोहोच करणं गरजेचं होतं. अरविंदजी कापसे आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी जे आव्हान केलं श्रीगोंद्यातील शहरातील नागरिकांना, त्यातून असं वाटलं की आपण तर काही जाऊ शकत नाहीत, हे पोहोच करतायत, आपल्यामार्फत जी आपल्याला फुल ना फुलाची पाकळी देता येईल ती त्यांच्यापर्यंत पोहोच करायची, ते तिथपर्यंत पोहोच करणार हा विश्वास माहिती आहे. याच्या अगोदर पण त्यांनी हे कार्य केलेलं आहे, त्यांचं काम चांगलंच असतं प्रत्येक वेळेस. आणि आपण जाऊ शकत नाही, ते जाणार आहेत, आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, आपली मदत कशी पोहोचणार? पण आता एक ठाम विश्वास आहे की आपण दिलेली मदत तिथपर्यंत पोहोचेल. सर्व श्रीगोंदेवासियांनी भरभरून मदत दिली आणि अशा कामामध्ये आपल्या शहरातील सर्व नागरिक अ, सदैव तत्पर असतात. आणि असे सामाजिक कार्यकर्ते पण आपल्या गावामध्ये भरपूर आहेत की जे आवाज अ, देतात की बुवा अशी अशी मदत करा आणि गावातील सगळे तयार होतात. खूप चांगलं वाटतं. बस, धन्यवाद.
याचबरोबर आपल्याबरोबर नगराध्यक्षा शुभांगीताई पोटे आहेत.
आज या ठिकाणी अ, धाराशिव जिल्ह्यात जी पूरग्रस्त झाले ते जनतेचे खूप हाल पाहिले आणि खरं तर अरविंद भाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी चांगलं नियोजन केलं आणि ते नेहमीच चांगलं नियोजन करत असतात. सर्व अ, जिल्ह्यामध्ये पूर जेव्हा जेव्हा पूर आलाय तेव्हा तेव्हा त्यांची मदत नेहमीच सर्वांची असती. शहरातील सर्वच नागरिकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि चांगली भरघोस अशी मदत दिली. खरं तर ही मदत त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोच करतील आणि चांगलं त्यांनाही सर्वांना आशीर्वाद मिळेल अशी मी सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
अनेकांच्या ज्या भावना आहेत, भावना तीव्र आहेत. खरं तर भावनांची कदर ही सर्वांनाच असते असं नाही, परंतु श्रीगोंदा शहरातले जे तरुण आहेत हे सामाजिक भावनेतनं नेहमीच काही ना काहीतरी पुढाकार घेऊन जे बाधित व्यक्ती आहेत, बाधित गावं असतील यांना नक्कीच मदत करण्याचा त्यांचा पुढाकार असतो. भविष्यातही अशी अतिवृष्टी कधी येऊ नये आणि अनेक जीव यातून जे गेले जाऊ नयेत अशीच ईश्वरचरणी प्रार्थना सर्व नागरिकांच्या वतीने करण्यात येते आहे. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh time twenty four साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.